अशा या आता या नगराध्यक्ष पदासाठीचे तुम्ही उमेदवार आहात. आतापर्यंतचं तुमचं केलेलं सामाजिक कार्य, सांस्कृतिक कार्य, इतर कार्य कुठले कुठले तुम्ही कार्य केले त्याबद्दलची माहिती द्या ना.
जे आपल्या सामाजिक संस्था आहेत महाराष्ट्रभर, त्या संस्थांना कनेक्ट करून लोकांना कशा कशा पद्धतीने आपल्याला लाभ मिळवून देता येईल या पद्धतीने काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने
तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष पदाच्या कार्यकालामध्ये कुठली कुठली कामं व्हावीत आणि कुठल्या कामांना प्राधान्य द्यावं याबद्दलची माहिती द्या. ना, देशाचं वातावरण जर पाहिलं तर महिला ही सुरक्षित राहिलेली नाहीये, तर तुमच्या मनामध्ये कुठल्या कुठल्या अजूनही नवीन कल्पना असतील त्याबद्दलही सांगा.
सर्व
नमस्कार, एटीव्ही न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात ATV news. आपण आज शेवगाव नगर परिषदेची ही निवडणूक जोरात याचं पडघम वाजले आणि आता निवडणूक जोरात जोमात चालू आहे आणि या ठिकाणी आपण आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. या ठिकाणी श्रीमती विद्याताई गाडेकर या नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आहेत आणि ते आपलं नशीब आजमावतात. आपण त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक तुमचं या ATV news मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
अशा या आता या नगराध्यक्ष पदासाठीचे तुम्ही उमेदवार आहात. आतापर्यंतचं तुमचं केलेलं सामाजिक कार्य, सांस्कृतिक कार्य, इतर कार्य कुठले कुठले तुम्ही कार्य केले त्याबद्दलची माहिती द्या ना.
सर्वात प्रथम मी मॅनेजमेंटचे स्टुडंट आहे, त्याच्यामुळे बिझनेस ट्रेनिंग, काउन्सिलिंग, then जे आपल्या सामाजिक संस्था आहेत महाराष्ट्रभर, त्या संस्थांना कनेक्ट करून लोकांना कशा कशा पद्धतीने आपल्याला लाभ मिळवून देता येईल या पद्धतीने काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने सी एस आर फंडिंग जो आहे, टू पर्सेंट बिझनेसचा प्रॉफिट रेशो आपण सामाजिक एनजीओजला आपण देतो, तर त्याचं डिस्ट्रीब्युशन अनेक हॉस्पिटल मॅनेजमेंट असतील किंवा अनेक व्यावसायिक मार्गदर्शन असेल किंवा पर्सनल मार्गदर्शन जे असेल याच्यामध्ये मी गेले दहा वर्ष झाले काम करते.
आता नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवार म्हणून आहात. तुम्हाला काय वाटतं की नगराध्यक्ष पदाच्या कार्यकालामध्ये कुठली कुठली कामं व्हावीत आणि कुठल्या कामांना प्राधान्य द्यावं याबद्दलची माहिती द्या.
सर्वात प्रथम नगराध्यक्ष हे पद आहे ते नगराचं व्यवस्थापन हे खूप प्रॉपर पद्धतीने झालं पाहिजे. आपल्या शेवगाव जर शहराचा आपण विचार केला, त्याची टाउन प्लॅनिंग आहे ते अगदी अस्ताव्यस्त झालेलं दिसतंय. म्हणजे तुम्ही आजही आलात इथे गार्डन नाही, इथे फिरण्यासाठी व्यवस्थित जॉगिंग पार्क नाही, इथे विद्यार्थ्यांसाठी चालण्यासाठी फुटपाथ नाही, जे बाहेरगावचे विद्यार्थी येतात त्यांची अतिशय मोठी गैरसोय आहे, पार्किंग्स नाहीयेत, स्वच्छतागृह नाहीये, कुठेतरी शहर असं अडगळीत पडल्यासारखं झालेलं आहे आपलं.
समजा तुम्ही ना उमेदवार आहात आणि तुम्ही निवडणूक जिंकलात तर तुम्ही महिलांसाठीचं कुठलं कार्य करणार आहात? सामाजिक कार्य आहे, आर्थिक त्यांचं जे शोषण होतं किंवा ज्या काही परित्यक्त्या महिला असतात त्यांच्यासाठीच तुम्ही कुठलं कार्य करणार आहात?
सर्वात प्रथम महिला सर्वसाधारण जे आपल्याला आता पद राखीव पडलेलं आहे नगर अध्यक्ष पदासाठी, त्यात सर्वात महत्वाची ही गोष्ट आहे जी माझी सर्वसाधारण तळागाळातली महिला असेल, जी कसल्याही पद्धतीने राजकारणात नाही किंवा घराच्या बाहेर नाही, या महिलेचं सक्षमीकरण, मग ते सर्व अर्थाने आर्थिक असो, मानसिक असो, सामाजिक असो, त्या सर्व अंगांनी ती महिला पूर्णपणे तिला सपोर्ट भेटला पाहिजे आणि त्या सर्व गोष्टी असतील. अन्न, वस्त्र, निवारा जसं गरजेचं आहे तसं मेंटल हेल्थ पण खूप गरजेचं आहे. पोषक वातावरण महत्वाचं आहे, संरक्षण महत्वाचं आहे. त्याच पद्धतीने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज आपण पाण्याच्याच प्रश्नातून गेले वर्षानुवर्ष चाललेलो आहोत. या प्रश्नाच्या वरती येऊन जी आपली घरातली कुटुंबाचा जो आधार आहे, जी आपली स्त्री आहे, या स्त्रीला आपण संरक्षण आणि तिच्यासाठी काहीतरी आपण एक छोटासा उद्योग व्यवसाय आणि तिला जे वातावरण आपल्याला तयार करायचंय, जी सर्वसामान्य महिला रात्री बारा वाजता सुद्धा आपल्या शहरामध्ये घेऊ शकते.
पण आता सध्या.